तर शिवसकाळ मित्रांनो, तर आज आपण चाललेलो आहेत आपल्या महाराजांचं जन्मस्थान असलेल्या शिवनेरी घाटावर आणि आपण सध्या आता आहेत माळशेज घाटामध्ये. तर आपण निघालेलो मुरबाडवरनं, आपल्याला इथे यायला दीड तास लागले. अजून आपल्याला मे बी एक तास किंवा दीड तास लागू शकतो शिवनेरीला जाण्यासाठी. व्हिडिओमध्ये बनून राहा, तुम्हाला बघायला भेटेल किल्ला वगैरे. मी पण पहिल्यांदा चाललोय. तर आता आपण आहेत माळशेज घाटामध्ये आणि तुम्ही बघू शकता किती मस्त एकदम सकाळचा सीन इथे कसा आहे. तर आपल्यासोबत आज आहेत जयेश शेळके, निवेदन आणि अजय. तर आम्ही चौघेजण चाललेलो आहेत आणि आमचे मित्र आम्हाला रस्त्यात भेटले. आपण आलो गणेश खिंडमध्ये आणि आज चतुर्थी असल्यामुळे आम्ही उतरून पाया वगैरे पडलो, त्यांनी आम्हाला प्रसाद वगैरे दिला आणि आता आपण जाऊ पुढच्या प्रवासासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेला हा किल्ला पुण्यापासून अठ्ठ्याण्णव किलोमीटर अंतरावर आहे. तसेच हा किल्ला जुन्नरपासून चार किलोमीटर अंतरावर आहे. आज रविवार असल्यामुळे किल्ल्यावर खूपच गर्दी होती. कुटुंबासोबत आलेले पर्यटक, लहान मुलांच्या सहली आणि शिवभक्तांनी किल्ला अक्षरशः गजबजला होता. तर मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहेत शिवनेरी गडावर. तर आपल्याला पहिलाच दरवाजा लागला आहे. हा पहिला दरवाजा महादरवाजा नाव आहे त्याचं. त्याची इन्फॉर्मेशन बघू शकता इथे. हे आपले छोटे वारकरी आलेले वाटतं सहलीसाठी. बघू शकता एकदम सुंदर असा दरवाजा आणि आतमधला आर्किटेक्चर. दरवाजा आतमध्ये आलं आलं आपण वरती जाऊ शकतो. साईडला पायऱ्या दिलेल्या आहेत वरती जायला. चला पुढे जाऊया. तर यांनी जागोजागी असे डस्टबिन ठेवलेले आहेत, तर तुम्ही होप की कचरा त्याच्यामध्येच टाका आणि किल्ल्यावर काही घाण नका करू. काहीच थोडंच आतमध्ये आलं आपल्याला लगेच दुसरा दरवाजा लागतो. ते नाव गणेश दरवाजा आहे आणि त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे बघायला. तर जाऊया आतमध्ये गेल्यावर हा दरवाजा पण एकदम मजबूत आणि दरवाजा साईडलाच लगेच वरती जाण्यासाठी रस्ता आहे. वरती जाऊन आपण सगळा नजारा बघू शकतो, लक्ष ठेवू शकतो खाली. तर जाऊया पुढे जाऊया. आणि नेक्स्ट दरवाजा आहे पीर दरवाजा, पिराचा दरवाजा, पीर दरवाजा दोन्ही बोलतात. हा पण बघू शकता किती भव्य असा दरवाजा आणि इकडे साईडला पण लक्ष ठेवण्यासाठी अशी जागा दिलेली आहे. दाखवू द्या.
आपण या रस्त्याने जाऊया. आता हत्ती दरवाजा वरती आहे, पाहू शकता. हा दरवाजा एकदम मोठा. ते दरवाजा बाहेर आल्यावर तुम्हाला लगेच दोन ऑप्शन भेटतील, पहिला गडावर जाण्यासाठी, दुसरा शिवाई मंदिराकडे. तर आपण पहिला शिवाई मंदिर बघूया. गाईज, आता आपण आलो शिवाई मंदिरामध्ये आणि मंदिराच्या मागेच बघू शकता लेण्या आहेत, गुफा वगैरे आहेत, तिथे पण जाऊ शकता तुम्ही. नेक्स्ट दरवाजा आहे कुलूप दरवाजा. तर अशा प्रकारे या किल्ल्यावर येताना तुम्हाला सात दरवाजे दिसतील, मेन दरवाजापासून ते कुलूप दरवाजापर्यंत. गाईज, आता आपण आलो आहोत अंबारखाना. तर बघूया, हा दिसतो तो अंबारखाना आहे. धान्य ठेवण्यासाठी त्याचा वापर केला जात होता. आणि आपण आतमध्ये जाऊ, बघूया.
तो जेवढा पण शेततळा तीन तळा जमा होईल पूर्ण गोळा केला जायचा आणि इतर गडांना तो पुरवला जायचा. आता याची बांधणी साधारणतः या अंबरखान्याची बांधणी साधारणतः पंधराव्या ते सोळाव्या शतकामध्ये झालेली आहे. कोणी केलेलं आहे? निजामाचा एक वजीर आहे मलिक उल तुजार. या सरदारांनी या ठिकाणी येऊन अनेक बांधकाम आपल्याला पाहायला भेटतात.
ते दोन पाण्याचे टाके आहेत, त्यांचं नाव गंगा गंगा जमुना आहे आणि त्यांना बाराही महिने पाणी असतं.
समोर ती इमारत जिथे महाराजांचा जन्म झाला तिथे आता जाऊ आपण. तर काहीच फायनली आपण आले आहेत जे आपल्याला बघायचं होतं, महाराजांचा जन्म जिथे झाला, ज्या इमारतीमध्ये झाला ती इमारत आपल्या समोर. आता इमारतीची माहिती दिलेली आहे थोडीशी, ती वाचा आणि बघू शकता किती सुंदर अशी इमारत. आतमध्ये जाऊन बघूया आपण. आणि साईडला कदाचित राजवाडा वगैरे असू शकतो, तो आता एकदम पडलेला अवस्थेत आहे, तर बघूया.
हा गड साधा सुद्धा नाही. या इतिहासामध्ये एवढे गड बांधले गेले, पण जोपर्यंत आपल्या मुलाचा माथा या शिवनेरीच्या पायथ्यावरती टेकवला जात नाही तोपर्यंत या मुलांना आपल्या स्वराज्याची किंमत कळणार नाही.
इमारतीच्या आतमध्ये आलो, बघू शकता किती सुंदर आतमध्ये असं बांधकाम आहे. जय बघू शकता हे जे बाहेरून आपल्याला दिसतं हे काय माहिती नाही आहे, काय मंदिर की टाकी. या इमारतीच्या साईडलाच एक पाण्याचं टाक आहे, त्याचं नाव बदामी टाके, बदामी टाके. बघू शकता त्याची माहिती वगैरे. आणि मे बी त्याच्या आकारावरनं त्याला नाव दिलं असेल बदामी टाके. आणि जो मध्ये स्तंभ दिसतो तो पाण्या पाण्याची पातळी मोजण्यासाठी होता. आता आपण पुढे जाऊ, तिकडे एक तो टोक आहे, टोकाचं नाव मला माहीत नाही, टकमक टोकासारखं आहे ते. आता आपण आलो कडेलट पॉईंटकडे, त्याची माहिती आपण बघू शकता. आणि ॲक्च्युली या जागेचा वापर मृत्यूदंड देण्यासाठी केला जात होता, म्हणजे जे आपल्या स्वराज्याशी गद्दारी वगैरे करत होते आणि म्हणजे ज्यांना मृत्यूदंड द्यायचा होता त्यांना इथून ढकलून दिले जात होते, बघू शकता. आणि इथून पडला तर मग काय विषयच नाही वाचायचा.